वजन कमी करा आणि तेही अगदी पोटभर खाऊन. ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहे. सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण वेट लॉस पराठा करणार आहोत. पराठा करायला सुद्धा सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो, मस्त मऊ लुसलुशीत होतो आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा वेट लॉस पराठा करण्यासाठी इथे मी पालकाची पाने घेतली आहेत, म्हणजे भरपूर असा पालक घ्यायचा, पालकाच्या दांड्या घ्यायच्या नाहीत. आणि आता ही पालकाची जी पाने आहेत ना ती मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहेत. आता स्वच्छ धुवून घेतलेली ही पालक पाने मस्त बारीक अशी कट करून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व पालक इथे कट करून घेणार आहोत. त्यानंतर एका खलबत्त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, दोन हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे खलबत्त्यामध्ये छान असा याचा ठेचा करून घ्यायचा. तर बघा, आले लसूण जिरे हिरवी मिरचीचा मस्त असा ठेचा करून घेतला. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर हे वाटण मिक्सरला केलं तरी काही हरकत नाही. आता एका मोठ्या ताटामध्ये बारीक कट करून घेतलेला पालक टाकायचा आहे. यामध्ये तयार केलेलं वाटण, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा भरून धनेपूड घालायची आहे आणि अर्धा छोटा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. बडीसोपमुळे खूप छान चव येते. दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आता सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. या पिठामध्ये तेल वगैरे काहीही टाकायचं नाही, कारण आपण वेट लॉस रेसिपी करणार आहोत. आता हा जो पालक आहे ना हा छान असा चुरून घ्यायचा, अगदी यामधलं पाणी रिलीज होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता आता पालकाला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. छान असा पालक मी इथे चुरून घेतलेला आहे. तर आता यामध्ये एक चमचा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालत आहे आणि एक कप ज्वारीचं पीठ इथे मी घेतलं आहे. तर थोडं थोडं करून हे पीठ यामध्ये टाकूया. अगदी पोह्याच्या चमच्याने दोन चमचे एवढं दही घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. दही फ्रेश घेतलेलं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पीठ भिजवण्यासाठी पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जेवढं पालकचं पाणी आहे ना त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं. त्यामुळे यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ टाकायचं आहे. तर आता आपण इथे एक कप पीठ घेतलं आहे, त्यामधलं अर्धं पीठ टाकून मिक्स करून घेतलं. आता बाकीचं उरलेलं पीठसुद्धा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, सैलसर असं पीठ मळून घेतलं. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं, पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि लगेचच याचे पराठे करायचे, कारण ज्वारीचं पीठ याला चिकटपणा नसतो आणि नंतर याला पाणी सुटू शकते. त्यामुळे हे पीठ जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, लगेचच याचे पराठे करायला घ्यायचे आहे. आवडीनुसार याचा लहान मोठा तुम्हाला आवडेल तसा गोळा करून घ्यायचा. ज्वारीच्या कोरड्या पिठामध्ये हा गोळा घोळून घ्यायचा आणि अगदी अलगद हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा, कारण ज्वारीच्या पिठाला जास्त चिकटपणा नसतो. हा पराठा लाटताना कडेने थोडासा चिरतो, तरी काही हरकत नाही. बघा अशा पद्धतीने थोडासा जाडसर असा हा पराठा लाटून घेतला.
वरतून थोडेसे पांढरे तीळ भुरभुरायचे आणि अगदी थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे तीळ पराठ्याला व्यवस्थित असे चिकटतात. तर बघा आता आपला पराठा लाटून झालेला आहे. पण हा पराठा जर आपल्याला गोल गरगरीत हवा असेल तर एखाद्या डब्याच्या झाकणाने पराठा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, म्हणजे पराठा मस्त छान गोल गरगरीत होतो आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं. तर बघा मस्त गोल गरगरीत असा हा पराठा इथे तयार आहे. तर लगेचच हा पराठा शेकून घेऊया. पराठा शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा हाय ठेवली आहे. हाय फ्लेमवरच आपण हे पराठे शेकणार आहोत. खालच्या बाजूने पराठा व्यवस्थित शेकून झाला की नंतर उलटवून घ्यायचा. आता हा वेट लॉस पराठा असल्यामुळे आपण याला जास्त तेल लावणार नाही आहोत, फक्त अगदी किंचितसर तेल लावायचं. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अगदी किंचितसर थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूने पराठा मस्त खमंग असा शेकून घ्यायचा. हा पराठा करायला सुद्धा खूप सोपा आहे आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतो. तर बघा दोन्ही बाजूने मस्त अलटपलट करून खमंग असा हा पराठा इथे शेकून घेतला. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम खमंग पौष्टिक असे वेट लॉस पराठे, सोबत दही व मस्त चटपटीत व चटकदार लिंबाचं क्रश लोणचं. या लोणच्याची रेसिपी आपल्या सिंपल मेजवानी मराठी या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की बघा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.